पवारसाहेब हे ज्येष्ठ नेते आहे, आजही त्यांचं राजकारणामध्ये महत्त्व आहे. त्यावेळेला एवढ्या मोठ्या नेत्याच्याबद्दल सुद्धा कुठेतरी लोकांच्या मनामध्ये शंका येते.
मंत्री deepak kesarkar सध्या आपल्यासोबत आहेत. सर, तुम्ही बघितलं असेल की आता नार्वेकर यांनी मोठा निर्णय दिलाय. राष्ट्रवादी ही अ, अजित पवारांचीच आहे असा त्यांनी निर्णय दिला, ऐतिहासिक निर्णय आहे, कसं बघता?
एक गोष्ट आहे की नेहमी तरुण नेतृत्वाला संधी दिली पाहिजे आणि ती प्रस्तावित होती राष्ट्रवादीमध्ये, परंतु प्रत्यक्षात तसं घडलं नाही आणि त्याच्यामुळे मला वाटतं नंतर त्याचे जे पडसाद उमटले आणि राष्ट्रवादीचे दोन वेगवेगळे गट झाले.
हं.
या पार्श्वभूमीवर ज्यांच्याकडे मेजॉरिटी असते त्यांना शेवटी मान्यता इलेक्शन कमिशनसुद्धा देत असतं आणि विधान भवन म्हणजे अध्यक्षसुद्धा देत असतं आणि त्याच्यामुळे याच्यापूर्वीच निर्णय आलेला आहे इलेक्शन कमिशनचा आणि त्याच्यामुळे आता विधानसभा अध्यक्षांनी सुद्धा दिलेला आहे आणि मला वाटतं की हा निर्णय सर्व लोक मान्य करतात.
हं, हं. हं, हं, हं. सर, टेन शेड्यूलनुसार जर कोणत्याच गटावरती कारवाई होत नसेल, अपात्र जर आमदार ठरत नसेल, तर तुम्हाला वाटत नाही आगामी दिवसात अ, प- खूप धोका वाढेल, अशाच पद्धतीने पक्ष फोडून नेते इतर अ, पक्षासोबत जाऊन अ,
पक्ष फोडण्याचा प्रश्न नसतो, इथं दोन तृतीयांश बहुमतसुद्धा असायला लागतं आणि ते आहे की नाही ह्याला महत्व महत्त्व असतं.
हां, हां.
आणि जर तुमचं पक्षात सुद्धा बहुमत असेल तर तुम्हाला दुसऱ्या पक्षात मर्ज होण्याची आवश्यकता नाही, कारण सध्या टेन्थ शेड्यूलमध्ये मर्जरची प्रोव्हिजन आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे.
हं, हं, हं. सर, तुम्ही अ, जुने सहकारी आहात. अ, राष्ट्रवादी काँग्रेस आता पवारांकडे राहिलेली नाही, शरद पवारांकडे. कसं पाहता, त्यांनीच हा पक्ष उभारलेला आहे, सुरुवातीपासून अगदी संघटना वाढवण्याचं काम असेल, सगळं काही त्यांनी केले आणि आज त्यांच्याकडे पक्ष नाही. एक अ, अ, त्यांच्या एक स- जुने सहकारी म्हणून काय सांगाल?
एक गोष्ट अशी आहे की पवारसाहेब हे ज्येष्ठ नेते आहे, आजही त्यांचं राजकारणामध्ये महत्त्व आहे आणि त्याच्याचबरोबर जे काही अजितदादांनी सांगितलेलं आहे त्याच्यावर त्यांचा खुलासासुद्धा आलेला नाही.
हं, हं.
कारण दादांचं म्हणणं होतं की पवारसाहेबांनीच त्यांना सांगितलं होतं शपथ घ्यायला आणि आतासुद्धा पवारसाहेबांनी आपला राजीनामा जाहीर केला होता, तो स्वतःहून केला होता आणि नंतर मात्र त्याच्यातून माघार घेतली.
हं, हं, हं.
आता ती का घेतली हे मला माहिती नाही, परंतु असं ज्यावेळेला वारंवार घडतं त्यावेळेला एवढ्या मोठ्या नेत्याच्याबद्दल सुद्धा कुठेतरी लोकांच्या मनामध्ये शंका येते. हे अवॉइड झालं पाहिजे असं मला निश्चितपणे वाटतं. ते एक महान नेते आहेत, त्यांच्याबद्दल मला अतिशय आदर आहे.
नक्कीच सर, धन्यवाद आमच्याशी बातचीत करत. अ, deepak kesarkar ज्यांनी अ, विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी जो नि- निर्णय दिलेला आहे त्यावरती भाष्य केलंय. त्याचसोबत अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी जो निकाल दिलेला आहे तो बहुमताच्या आधारावर दिलेला आहे असंही त्यांनी लोकमतशी बोलताना प्रतिक्रिया दिली आहे. सीमा आढे, Lokmat डिजिटल, मुंबई.